ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सोनाबाई मडिवाळे एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. चिकोडी तालुक्यातील नणदी येथील श्री सोनाबाई मडिवाळे एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं एक घर एक पदवीधर योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस व दोन हजार पंचवीसमध्ये दहावी व बारावी बोर्डाच्या परीक्षेमध्ये ऐंशी टक्केपेक्षा जास्त मार्क मिळवून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार व पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. तसेच वेगवेगळ्या विभागामध्ये पदवी मिळालेल्या विद्यार्थ्यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी नणदी येथे शिकून रत्नागिरी जिल्ह्यात शिक्षण क्षेत्रात प्राचार्य व मुख्याध्यापक सारख्या जबाबदाऱ्या सांभाळून नणदी गावचं नाव उज्ज्वल केल्याबद्दल नणदीचे सुरेंद्र दिगंबरराव देसाई सरकार यांना ग्रामरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.
स्वागत सोनाबाई मडिवाळे एज्युकेशन सोसायटीचे कार्याध्यक्ष रामचंद्र मडिवाळे तर प्रास्ताविक पी सी पायन्नावर यांनी केलं. यावेळी बोलताना प्रमुख पाहुणे सुरेंद्र देसाई म्हणाले की, मी ज्यावेळी येथे शिकत होतो त्यावेळी शिक्षणाला इतकं महत्त्व नव्हतं. अशा स्थितीमध्ये आप्पासाहेब मडिवाळे यांनी अभियांत्रिकी शिक्षण घेऊन अमेरिकेसारख्या देशामध्ये आपला ठसा उमटवला व आज गावामध्ये आपली स्वतःची जागा देऊन हायस्कूलची स्थापना केली. आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व्हावा म्हणून एक घर एक पदवीधर ही योजना राबवून गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मान केला. याबद्दल त्यांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. यावेळी नणदी तालुका पंचायत माजी सदस्य मल्लू हवालदार, ग्रामपंचायत उपाध्यक्ष प्रमोद पुजारी, विजयसिंह देसाई, ईश्वर रावळू केदारे, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष अण्णाप्पा रावळू केदारे, संजय खिराई, प्रकाश बडके, प्रतापराव देसाई तसेच मडिवाळे कुटुंबीय, हायस्कूलच्या मुख्याध्यापिका हुलवळे तसेच कन्नड व मराठी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी, पालकांसह ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संपत थोरात, नणदी.